नमस्कार. काही दिवसापूर्वी माझा एक पॉडकास्ट रिलीज झालेला गोष्ट फायद्याची नावाच्या चॅनलवरती आणि त्याच्या खाली ना बरेच क्वेश्चन आलेले. तो पॉडकास्ट होता रिलेटेड जन्म आणि मृत्यू, है ना, आत्माचं एक जर्नीबद्दल होता. जर कोणी पाहिला नसेल तर पाहून घ्या. आणि त्याच्या खालचे जे लॉजिकल क्वेश्चन होते त्याचा आन्सर देण्याचा मी प्रयत्न करत आहे इथे. ओके, तर एक क्वेश्चन असा होता की आपण जर आपले आई वडील सिलेक्ट करतो तर मी गरीबाच्या घरी का जन्माला आलो, है ना? किंवा कोणी असं विचारू शकतं की बाबा मी फिजिकल प्रॉब्लेम घेऊन का जन्माला आलो? होतं ना असं कधी कधी की जन्मताच मुलं आजारी असतात किंवा प्रॉब्लेम्स असतात. अशी केस स्टोरी तर मी पहिली पण शेअर केली आहे माझ्या चॅनलवरती, तुम्हाला दिसेलच. सो ह्याच्यासाठी आपण असं म्हणू शकतो की बघा तुमचं ना लर्निंग, मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय की जर तुमचं लर्निंग असेल की तुम्हाला ना ग्रो करायचा आहे, ठीक आहे, एक स्वतःवरती कॉन्फिडन्स निर्माण करायचा आहे की मी मला स्वतःला सावरून, म्हणजे मी शून्यातून उभं राहू शकतो स्वतः, ठीक आहे, आणि मी सगळ्यांचं हेल्प करू शकतो, मी सगळ्यांना ग्रो करू शकतो, माझे घरचे, माझे फॅमिली मेंबर्स, है ना, आणि माझे जे चॅलेंजेस आहेत त्याला फेस करून मी एक स्वतःला अपलिफ्ट करू शकतो. कारण हे तर लर्निंग आहे ना, आपण लर्न करायला आलोय. त्यावेळेला सोल असा विचार करत नाही की हे अवघड आहे, मला सोपं पाहिजे. सोल फक्त आपले कर्म लेसन बघते. म्हणजे असं समजा की एक सिलेबस दिला गेलेला आहे की हे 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 गोष्ट तुम्हाला कम्प्लीट करावे लागेल. त्यात थोडे अवघड पण असतील, त्यात थोडे सोपे पण असतील. मग आता अंबानीचा मुलगा तुम्ही बघितला, ओके, बाय बर्थ त्याला असा असा प्रॉब्लेम आहे, तो किती पैसे असले तरी पण तो स्वतःला हील नाही करू शकत, because तो घेऊन आलाय की त्या गोष्टी लोकांना दाखवण्यासाठी. लोकांचा बघायचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो, पण त्याच्या सोल पर्पज असा असू शकतो की यार लोकांनी बघावं की फक्त पैसा असून सगळं काही नसतं, जे आपल्याला भेटलंय आपण त्याच्यापेक्षा हेल्दी आहे, ओके, हॅप्पी आहे, आणि त्याला किती उठायला बसायला त्रास होत असेल किंवा बाकीच्या गोष्टी, ते प्रारब्ध आहे, ते तर भोगावं लागेलच त्याला, कारण तो तसा सोल कॉन्ट्रॅक्ट करून आलाय, ठीक आहे. तर हे कुठेतरी आपल्याला ना लर्निंग असू शकतं ह्याच्यामध्ये, असं आपण म्हणू शकतो. आणि त्याशिवाय तुम्ही गरीब बनून येण्याचं अजून एक कारण असं असू शकतं की मागच्या जन्मात मे बी तुमच्याकडे खूप साऱ्या गोष्टी होत्या, ठीक आहे, आणि तुम्ही त्या गोष्टीची कदरच नाही केली. तर कुठेतरी पैशाची कदर समजवण्यासाठी किंवा है ना, सोल स्वतः अनालाइज करते ना मागचा जन्म की बाबा मी हे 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 बघितलं आणि मला असं दिसलं की मी ना कदर नाही केली त्या गोष्टीची, मी खूप वाया घालवले पैसे, चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्ट केलं. काही लोकांना सवय असते ना की माझ्याकडे खूप आहे, घेऊन जावा, असं लुटवायचं, ठीक आहे, ते पण चांगलं नाही. That is also lesson की तुम्ही कोणत्या गोष्टीची किंमत करत नाहीये, तुम्ही चुकीचा वापर करताय त्याचा, दारूमध्ये किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही पैसे खूप सारे लुटून टाकले, तर पुढचा जन्म तुमचा सोल स्वतः डिसाईड करतो की नाही, मी मागच्या जन्मात खूप पैसे वाया घालवले, आता मला असा जन्म घ्यावा लागेल जिथे मी खूप हार्डवर्क करून हे पैसे कमवणार आणि मग त्याची किंमत करायला शिकणार.
ठीक आहे. सो त्यावेळेला पण सोल स्वतः डिसाईड करते की मला ह्या जन्मात असं म्हणजे गरीब म्हणून जन्माला यायचं. तर मग खूप वेळा असं होतं ना की जन्मताच मुलगा खूप गरीब घरात जन्मलाय किंवा मिडल क्लासमध्ये, पण त्याची आवड खूप मोठ्या मोठ्या असतील की लहानपणापासून मला ही कार आवडते, मला हे आवडतं, है ना, असं मोठं मोठं की आई वडील म्हणतील अरे आपल्याला तर हे नाही पण आहे, म्हणजे एवढं आपली ऐपत पण नाहीये, तो एवढं मोठा स्वप्न कसं बघतोय, आणि तो करून पण दाखवतो स्वप्न परत पूर्ण. ठीक आहे. कधी कधी सोल कॉन्ट्रॅक्ट असा पण असू शकतो की तुम्ही घेताय, तुम्ही सगळं अचीव्ह करताय, है ना, आणि अचीव्ह केल्यानंतर मग एकदमच सगळं नुकसान झालं किंवा तुम्ही प्रॉपर्टी घेतली आहे खूप पैसे टाकून, ठीक आहे, आणि अचानक ते कॅन्सल झाली, बंद पडली आणि त्याच्यामध्ये तुमचे पैसे बुडले. तर ह्याच्या मागे असं बघितलं जातो सोल पर्पज की एकदा सोडणं, हे 30-35 मध्ये मोस्टली होतं की मी खूप मेहनत करून एक गोष्ट अचीव्ह केली, एका स्टेजपर्यंत पोहोचलो आणि त्यानंतर परत शून्यावरती आलो. जसं ऍपलचे जे फाउंडर आहेत त्यांच्याबरोबर झालं की त्यांनी खूप हार्डवर्क करून झिरोतून इथपर्यंत आलेले आहे, ठीक आहे, आणि परत सगळं हरवणं काय असतं, शून्यात येणं काय असतं, आणि मग नंतर परत शून्यातून मी परत जास्त ग्रो करेल पहिल्यापेक्षा. ओके, हे ना सोल सॅटिस्फॅक्शन वरती डिसाईड असतं की बाबा मला हे ना हे सॅटिस्फॅक्शन फील करायचंय. ओके, त्यामुळे मग ह्यांनी शिकायला भेटतं ना खूप जास्त. ठीक आहे, एकदा शून्यात आलं तर म्हणजे हे मे बी दोन जन्माचे कर्म ते एकत्र करून घेऊन आलेले असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, की त्यांनी किती शिकवण भेटली त्यांना, ते अध्यात्माकडे वळले. ठीक आहे, त्यांना अजून जास्त सिरियसनेस कळली त्या गोष्टीची, जे त्यांनी डोळे झाकून लोकांवरती विश्वास केला आणि हे नाही करायला पाहिजे, हे नाही करायला पाहिजे, बऱ्याच गोष्टी ते शिकले ना त्या तेवढ्या फेजमधून. ते 5-7 वर्षाचा वेळ होता, त्याच्यामध्ये ते भारतात आले. सो आपण असं म्हणू शकतो की ह्या सगळ्या गोष्टी अशा अनफोल्ड होतात. ओके, त्याच्या मागे तुमचा सोल पर्पस असतो. तुम्ही शांत बसून जर ते पॅटर्न तुम्ही चेक केलं की याच्या मागचं पॅटर्न काय आहे, मला मन काय बोलतंय, मला हे करून दाखवायचं, मला हे करायचंच आहे, मला 1 BHK घर घ्यायचं आहे, मला 2 BHK घर घ्यायचंच आहे, स्वतःची प्रॉपर्टी व्हायलाच पाहिजे, गाडी व्हायलाच पाहिजे. हे जर तुम्हाला आतून येत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी जन्म घेतलाय, तुम्हाला त्याच्यासाठी मेहनत करावी लागेल. ठीक आहे, पण ते पण शुद्ध मनाने चांगल्या पद्धतीने करायला लागेल. मग हे सगळं पार्ट ऑफ लर्निंग असतं, पार्ट ऑफ आपले कर्म असतात असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, सो ह्याला एक्सेप्ट करणं हे एकमेव तुम्ही करू शकता. ठीक आहे, आपल्या हातात असतं, पण आपल्या हातात फक्त लर्निंग असतं की अरे बापरे, मी मागच्या जन्मात हे वाला तर अभ्यास केलाच नाही, मला हे करायला परत जावं लागेल. ठीक आहे, कधी आजारी बनून जर बाळ जन्माला येत आहे किंवा हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम, मी एक स्टोरी शेअर केली आहे मागे की कसं मागच्या जन्माचे कसे कर्म अनफोल्ड होतात, की तिच्या आई वडिलांबरोबर पण कर्म होते, तिच्या स्वतःबरोबर पण कर्म होते, की तिने त्या बॉडीचं व्हॅल्यू नव्हती केली, रिस्पेक्ट नव्हती केली, म्हणून आता फिजिकल चॅलेंज घेऊन ती जन्माला आली आहे.
ठीक आहे, कोण सोल का डिसाईड करेल ना असं की मी फिजिकल प्रॉब्लेम घेऊन जन्माला जाते? ठीक आहे. सो because of त्यांच्या हातून तसं काही घडलेलं असतं मागे, त्यामुळे ते अशा सगळे प्रॉब्लेम कंडिशन घेऊन जातात. ओके, की जन्मताच हार्टमध्ये होल आहे, है ना. सो ही स्टोरी मी टाकली आहे माझ्या चॅनलवरती आहे की एका फिमेलचं असं झालेलं आणि काय त्याच्या मागचा बॅकग्राऊंड होतं, तिचा मागचा जन्मच त्याच्यासाठी कारणीभूत होता, तिच्या आई वडिलांबरोबर पण बरेच कर्म होते. सो अशा मुलांना जर सांभाळणं झालं किंवा फिजिकली चॅलेंज मुलं जन्माला येतात, पॅरालायसिस टाईपचं गोष्ट घडते ज्यांना, त्या मुलांचं काय चॅलेंज असतं, तर हेच असतं मागच्या जन्माच्या आई वडिलांबरोबरचे कर्म, कुठेतरी त्यांचं देणं घेणं बाकी असतं. ओके, की मी पूर्ण समर्पितपणे तुमची सेवा केली, आता तुम्ही माझी सेवा करणार, अशा टाईपचं पण सोल कॉन्ट्रॅक्ट असतं. ठीक आहे. सो प्रत्येक गोष्टीमध्ये सोल फक्त आपलं लर्निंग बघते आणि पे बॅक करायला येते. ठीक आहे, की माझ्याकडनं हे झालंय, मला ह्यांना हे परत करायचंय तर मग हे करावं लागेल, किंवा मला ह्यांच्याकडनं हे घ्यायचंय तर मग मला करावं लागेल. म्हणून आपल्या इथे म्हटलं जातं, जर तुम्हाला मोक्ष प्राप्त करायचा तर देणं घेणं इथे संपवा, ते जास्त मनात धरून ठेवू नका की अरे ह्यानी माझ्यासाठी एवढं केलं एवढं केलं, मग तुम्ही पण लगेच पे बॅक करा. नसेल जमत तर मग ऍटलीस्ट ना हे करून टाका, म्हणजे इक्वल करून टाका. तेवढं नाही पण फुल नाही फुलाचे पाकळी देऊन तुम्ही ती गोष्ट संपवा. बाबा आता मला नाही जमत, जे काय झालं मला एक्सेप्टन्स आणणं इम्पॉर्टंट आहे. कोणीतरी हा पण प्रश्न विचारलेला की पहिलं चुकीचं कोण हे कसं कळणार, है ना. तर लर्निंगमध्ये कोण चुकीचं असं नसतंच. ठीक आहे, आता मला जर कोणाला माफ करायला शिकायचं आहे तर मी एखाद्या सोलला सिलेक्ट करणार की बाबा माझं लर्निंग ना हे माफ करणं राहिलंय, आता मी उगाच जाऊन कोणाला पण माफ करणार का? जोपर्यंत समोरचा माणूस माझ्याबरोबर चुकीचं करत नाही तोपर्यंत मी का कुणाला माफ करणार आहे? तर इथे लर्निंग पार्ट म्हणून तो माणूस तुमच्याबरोबर चुकीचं वागणार आहे आणि त्याला तुम्हाला फॉरगिव्ह करावं लागेल, हे तुमचं लर्निंग आहे. ठीक आहे. सो ह्याच्यामध्ये आता पहिलं चुकीचं कोण कसं तुम्ही सांगणार, कळलं का तुम्हाला? सो हे this is all part of learning. इथे कोणी दुश्मनी नसते, कोण चुकीचं नसतं, कोण बरोबर नसतं, सगळे आपण एकच आहोत. ठीक आहे, ही भावना असणं इम्पॉर्टंट आहे.